माढा लोकसभा मतदारसंघ, माढा लोकसभा मतदारसंघात यावेळेस अत्यंत चुरशीची आणि अटीतटीची लढत होणार आहे. या माढा मतदारसंघामध्ये भाजपचे रणजित हिंदूराव नाईक निंबाळकर हे तिसऱ्यांदा आपला खासदारकी होण्यासाठी प्रयत्न करीत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील हे एक अटीतटीची टक्कर देत आहेत. ह्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जे मतदार किंवा विधानसभा मतदारसंघातील जे टक्केवारी मतदानाची आहे ती साधारण 60-62 टक्क्यापर्यंत मतदान झालं आहे आणि 4 मेला याचा संपूर्ण निकाल लागणार आहे. तत्पूर्वी या माढा मतदारसंघामधील आमदारांनी कशा कशा पद्धतीचं काम केलं ते आपणाला यावेळेस पाहायलाच मिळेल. माढामध्ये करमाळ्याचे संजय शिंदे आमदार, माढ्याचे बबनराव शिंदे आमदार, सांगोल्याचे शहाजीबापू पाटील आमदार, माळशिरसचे राम सातपुते आमदार, फलटणचे दीपक चव्हाण हे आमदार आणि मानचे जयकुमार गोरे हे आमदार. या आमदारांनी कशा पद्धतीचं काम केलं, कोणत्या उमेदवारासाठी काम केलं हे आपणाला 4 मे रोजी समजणार आहेच. आता या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ जुना 2009ला अस्तित्वात आला. तत्पूर्वी या मतदारसंघामध्ये पंढरपूर लोकसभा मतदारसंघ असं या मतदारसंघाचं नाव होतं. म्हणजे हा जुना पंढरपूर लोकसभा मतदारसंघ, त्याच्यामध्ये थोडासा फेरफार करून आता हा माढा हा नवीन लोकसभा मतदारसंघ 2009पासून तयार करण्यात आला आहे. जुन्या पंढरपूर मतदारसंघामध्ये 62 ते 67ला तायप्पा हरी सोनवणे हे निवडून येत होते. त्यानंतर 71ला निवृत्ती सटवाजी कांबळे हे निवडून आले आणि 77 ते 98मध्ये संदीपान थोरात हे निवडून येत होते. 99 ते 2004ला रामदास आठवले हे निवडून येत होते. त्यानंतर 2008 नंतर माढा लोकसभा झाल्यानंतर 2009ला शरद पवार निवडून गेले, 2014ला विजयसिंह मोहिते पाटील निवडून आले आणि 2019ला रणजित हिंदूराव नाईक निंबाळकर निवडून गेले. आता रणजित नाईक निंबाळकर हे भाजपचे रणजित हिंदूराव नाईक निंबाळकर यावेळेसही आपल्या खासदारकीसाठी प्रयत्नशील आहेत.
आता माढा हे गाव, हे माढाच मतदारसंघ, याच्यामध्ये सोलापूरचे करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस हे 4 विधानसभा मतदारसंघ आणि साताऱ्याचे फलटण आणि माण हे 2 विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये साधारण 60 ते 62% मतदान या माढा मतदारसंघामध्ये झालेलं आहे. आता माढ्याला मधेश्वरी नावाची देवी आहे आणि त्या देवीच्या नावावरूनच माढा हे नाव पडलं आणि ह्या मधेश्वरी देवीचा नवरात्राचा उत्सव हा अतिशय खूप प्रसिद्ध आहे. आणि माढा हे गाव शहर मनकर नदीच्या काठावर वसलेलं आहे. या माढा मतदारसंघामध्ये पंढरपूरचं विठ्ठल मंदिर येतं आहे. त्यानंतर संत सावतामाळीचे आरणगाव हे या मतदारसंघात येते. आता या मतदारसंघ हा अशा पद्धतीचा आहे की येथे सर्वात जास्त दुष्काळी भाग जास्त प्रमाणामध्ये आणि दुष्काळी भाग असल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्नही फार महत्त्वाचे इथे आहेत. म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला भाव तर नाहीच नाही, परंतु शेतकऱ्याचा पाण्याचा सिंचनाच्या ज्या सोयी आहेत ते महत्त्वाचा प्रश्न. त्यानंतर येथे उद्योगधंद्याचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की उद्योगधंदा नाही, उद्योगधंदा नसल्यामुळे रोजगार नाहीत, मग त्यासाठी लोक मुंबई पुण्याला पळत असतात तरुण. इथं काही शिक्षण संस्था नाहीत या मतदारसंघामध्ये फार मोठ्या की ज्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देऊ शकतील असं काही नाही आहे. परत गावोगावचे जे पाणी प्रश्न आहेत ते एक महत्त्वाचे प्रश्न आहे. त्यानंतर ग्रामीण भागातील रस्त्यांचे प्रश्न ते महत्त्वाचे प्रश्न आहेत. म्हणजे त्याच्यानंतर एक आरोग्य सुविधेचे प्रश्न आहेत ते एक महत्त्वाचे प्रश्न या माढा मतदारसंघामध्ये आहेत की आरोग्य सुविधेसाठी मोफत असं तालुक्याच्या ठिकाणी किंवा एखाद्या मोठ्या गावाच्या ठिकाणी हॉस्पिटल आहे जवळपास 5-10 किलोमीटरच्या अंतरावर आणि तिथे मोफत उपचार केले जातात, चांगले डॉक्टर आहेत, असं काही विशेष नाही आहे. तसंच तिसरी गोष्ट, या वैयक्तिक लाभाची योजना, संजय निराधार अनुदान योजना किंवा विधवा अनुदान योजना किंवा एक वयोश्री योजना की साधारण ज्येष्ठ नागरिक पेन्शन योजना, अशा बऱ्याचशा योजना आहेत ज्या महाराष्ट्र शासन, केंद्र शासन चालवतं, तर त्या घराघरात पोचून प्रत्येकाला त्याचा लाभ मिळवून दिला पाहिजे. एक महत्त्वाचं, शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना बी बियाणं फ्रीमध्ये मोफत मिळालं पाहिजे, पहिली गोष्ट. त्यानंतर दुसरी गोष्ट, शेतमालासाठी जे एकंदरीत खतं किंवा एक कीटकनाशकं किंवा इतर काही जे बाबी आहेत, शेतकऱ्यांचे काही अवजार आहेत, हे सुद्धा कमी प्रमाणामध्ये आणि अत्यल्प खर्चात GST न लागता मिळाली पाहिजेत. किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न निव्वळ 5 आणि 6 हजार रुपये देऊन, 2 हजार 4 हजार रुपये देऊन सुटत नाहीत. त्याला ह्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या जर सुटल्या तर हा शेतकऱ्यांचे प्रश्न सुटू शकतात. अन्यथा शेतकऱ्यांना काय ही जी खिरापत 2000, 4000ची, 6000ची चालली ही काही उपयोगाची नाही. 6000 रुपये वर्षाला जर म्हटले तर 500 रुपये महिना होतो. म्हणजे या पद्धतीने हा जो हिशोब जो चाललेला आहे तर तो काय बरोबर वाटत नाही. त्यापेक्षा मोफत बियाणं द्या, मोफत एक खतं द्या, मोफत शेती अवजारे ही कमी प्रमाणात किंवा अर्ध्या किमतीत द्या. त्यानंतर हे एक कीटकनाशकं किंवा बी बियाणं हे सर्व काही प्रमाणात 25% किमतीवर द्या. अशा गोष्टी जर केल्या तर दुसरी गोष्ट, येथे पाण्याचा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. उन्हाळ्यामध्ये लोकांना पाणी पाहायला मिळत नाही. तर हे पाणी करण्यासाठी लोक सैरावारा पळत असतात कुठे पण आणि मग ह्या भागामध्ये पाणीचा प्रश्न सोडवण्यासाठी एक पावसाळ्यातील पाणी जिरवण्याचे जे योजना आहे किंवा तलावाच्या जे योजना आहेत की जे उन्हाळ्यापर्यंत पाणी पुरलं पाहिजे, तर त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करता येणं सहज शक्य आहे. आता सांगोलेला काही वनशेती करण्याचा प्रयत्न झाला, बोरांचा शेती रस्त्याच्या कडेकडेने जाताना दिसते, तर तो एक प्रयोग की लोकांना जी ॲपल बोर ती मिळण्यासाठी जी जी कमी पावसावर येतात तर तशा पद्धतीचे जे फळबागा आहेत की कशाच्या, त्यानंतर विविध प्रकारच्या ज्या सीताफळाच्या बागा आहेत किंवा इतर कशा पद्धतीचे लागण्यासाठी लोकांना प्रोत्साहन देऊन लोकांकडून जास्तीत जास्त त्यांना सहकार्य करण्याचाही प्रयत्न केला गेला पाहिजे. मग तो खासदार करतील, आमदार करतील किंवा निवडून आलेले लोकप्रतिनिधी कधी करतील, तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरं एक विजेचा प्रश्न एक महत्त्वाचा आहे. तर हा विजेचा प्रश्न सोडवण्यासाठी या भागामध्ये ऊन खूप जास्त पडतं, मग सौर पंप, सौर दिवे हे सवलतीच्या दरात किंवा फ्री का देत नाहीत? कारण तो प्रश्न मग त्यांचा कायमचा सुटू शकेल. तर पण तशा पद्धतीचे प्रयत्न काय हे लोक करत नाहीत आमदार, म्हणजे हे व्यक्तिगत लाभाच्या ज्या योजना आहेत त्या देत नाहीत, रस्त्याचे कामं होत नाहीत किंवा इतर बऱ्याचशा ज्या बाबी आहेत त्या चांगल्या पद्धतीने होतील असं काही नाही आहे. आता शहरामधले जे प्रश्न आहेत किंवा तालुक्याच्या ठिकाणी जे असलेले प्रश्न आहेत ते तर अतिक्रमणाचे प्रश्न आहेत, अरुंद गल्ल्याबोळ आहेत, रस्ते आहेत, त्यानंतर कचऱ्याचे प्रश्न आहे, आरोग्याचे प्रश्न आहे. कचऱ्यामुळं एक आरोग्याला दुर्गंधीमुळं आरोग्याला धोका पोचतो, ते प्रश्न आहेत. म्हणजे अशा अनेक पद्धतीच्या संदर्भामध्ये देशाचा जो विकास व्हायला पाहिजे तो स्वतःपासून करायचा असतो आणि स्वतःपासूनच हे लोकप्रतिनिधी आपण त्यासाठीच निवडून देत असतो की हे लोक एक चांगल्या प्रकारचा अभ्यास करून आमचं जीवनमान, राहणीमान सुधारण्यासाठी प्रयत्न करतील, पण तसं काही घडत नाही. त्यानंतर शेतमालावर प्रक्रिया उद्योग करण्याचा जो प्रयत्न आहे तो या लोकांनी केला पाहिजे. शेतमालावर प्रक्रिया केले, बेरोजगारांना रोजगारी मिळवण्याच्या दृष्टिकोनातून या भागात एक उद्योगधंदे किंवा इंडस्ट्रियल इस्टेटही निर्माण केले गेले पाहिजेत, ते एक महत्त्वाचं आहे. आता पंढरपूरची वारी हा जागतिक एक आपला भाग आहे, हे जगामध्ये प्रसिद्ध असलेलं तीर्थक्षेत्र असलेलं, तर येथील नगरपालिका, महानगरपालिका किंवा इतर काही ज्या एक संस्था आहेत त्यांनाही सहकार्य केलं पाहिजे राज्य शासनाच्या दृष्टिकोनातून, सर्व दृष्टिकोनातून त्याचा एक विकास आराखडा तयार केला पाहिजे. आणि हे आराखडे नुसते तयार करून कागदावर तयार करून किंवा एक त्यावर चर्चा तसेच थांबवून ठेवण्यापेक्षा हे विकास आराखडे हे अंमलात आणले पाहिजे आणि या विकासाला लागणारा निधी थोडा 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 करून एक एक प्रकल्प जरी समजा एक व्यवस्थितपणे केला तरी चालेल. आता येथे पक्षांतराची एक लाट आहे, हा काँग्रेसमधून भाजपमध्ये, भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये, राष्ट्रवादीतून काँग्रेसमध्ये, काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये, शिवसेनेमधून मग ह्या लोकांच्या एक निष्ठावंत जो माणूस असेल की जो आपल्या पद्धतीचं काम करू शकेल अशा लोकांनाही निवडून देणं एक महत्त्वाचं आहे. किंवा दुसरा एक पर्याय, एक निष्ठा ही जर ही राहिली नाही तर मतदारांनी निष्ठा सोडली पाहिजे, मतदारांनी 17 पक्ष बदलले पाहिजे, तरच म्हणजे एक व्यवस्थित काहीतरी काम केल्यासारखं होऊ शकतं. म्हणजे हा जो प्रश्न आहे तोही अतिशय महत्त्वाचा आहे की हे लोक कामावर निष्ठा ठेवत नाहीत आणि आपापल्या एकंदरीत व्यक्तिगत किंवा इतर आपल्या लाभासाठीच प्रयत्नशील राहतात, लोकांना भेटत नाहीत, अशा तक्रारी काही लोक करत असतात. अर्थात विरोधी पक्ष असला किंवा विरोधी पक्ष असला तरच काही प्रश्न सुटू शकतात, अन्यथा हे प्रश्न सुटू शकणार नाही आहे. म्हणून आणि एक दुसरं, प्रत्येक प्रश्नाला बगल देण्याचं ह्या लोकांचं कौशल्य असं, तो राजकीय मामला आहे, तो राजकीय मामला आहे, ते राजकारण आहे, असं काही नसतं. राजकारण वगैरे, राजकारण म्हणजे काही पक्ष बदलणे म्हणजे राजकारण नाही आहे. तुम्हाला आम्ही ज्या पक्षावर निवडून दिलं त्या पक्षावर तुम्ही राहा आणि तुम्ही तुमचा राजीनामा देऊन नंतर दुसऱ्या पक्षात जा, असा प्रश्न. परत या लोकांनी पक्षांतर बंदी कायदा केलेला आहे, लोकांना न विचारता हा पक्षांतर बंदीचा कायदा केला आहे. त्याच्यामध्ये एकाही माणसाला विचारलं नाही की पक्षांतर बंदी करावी का, पक्षांतर बंदी केलेल्या माणसाला काय करावं, त्याचा गट बाहेर केला तर काय, गट कशाला गट करायचा, त्याच्यामधले 2 फूट झाल्यानंतर परत तो हे करायचं का. म्हणजे आजची ही जी ऐतिहासिक निवडणूक आहे माढा लोकसभा मतदारसंघाची, ही एका वेगळ्या पद्धतीची निवडणूक आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 भाग झालेले आहेत, शिवसेनेचे 2 भाग झालेले आहे, काँग्रेस एकाकी पडलेले आहे, भाजपमध्ये काही सर्व काही आलबेल आहे अशातला भाग नाही आहे. तेव्हा आणि एक 63% मतदान लोकांनी काही उत्सुकतेने फार मोठ्या पद्धतीने मतदानही केलेलं नाही आहे. तेव्हा 4 तारखेला हे जेव्हा हे मतदान येईल, 4 तारखेला जेव्हा ह्या मतपेट्या मत मत इलेक्ट्रॉनिक मतदान केंद्र उघडतील, त्यानंतर कोण खासदार निवडून येईल हे आपल्याला समजेल. तेव्हा आमचं ATM new world हे चॅनल फ्री सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कारण आम्ही या चॅनलच्या माध्यमातून काही बहुत विकास कामं किंवा कशा कशा पद्धतीचे एकंदरीत आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी कशा पद्धतीचे कामं करतात आणि काय कामं करतात तेही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि संपूर्ण देशाच्या भागामध्ये मराठीमध्ये आम्ही हे चॅनल व्यवस्थितपणे चालवित आहोत. तर या चॅनलला फ्री सबस्क्राईब करा आणि शेअर करा. 4 तारखेपर्यंत आपल्याला काय निकाल लागेल तो समजेल. तुम्ही मतदान केलेलं आहे, कुणाला मतदान केले हे तुम्हाला माहिती आहे आणि कोण निवडून येईल हे कदाचित तुम्हाला माहीत असेल, तुमच्या मित्रांना माहीत असेल. तर तुम्हाला काय काय माहिती आहे, कोण निवडून येईल या संदर्भातले कॉमेंट करून आम्हाला एक सर्वसाधारणपणे टाळवा, म्हणजे तुमचा अंदाज आणि आमचा अंदाज बरोबर येतो की काय. आणि आनंदात राहा, व्यवस्थित राहा. 4 जूनची मतदान उघडण्याची वाट पाहत जा.